दीप अमावस्या. आता दीप अमावस्येला कोणते उपाय करावेत ते आपण पाहूया. दीप अमावस्या या दिवशी शंकराचं, पार्वतीचं आणि कार्तिकेयाचं पूजन करायचं आणि या दिवशी उपवास ठेवला तर फारच चांगलं आहे. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या, त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते. या दिवशी माशांना पीठ म्हणजेच पिठाचे गोळे खायला घालणे हे देखील शुभ मानले जाते. या दिवशी दान धर्म केलेला चांगला असतो. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानतात. या दिवशी तुळस, पिंपळ, केळी, लिंबू या झाडांची रोपटी देखील लावली जातात, त्यामुळे आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो. या दिवशी उपवास केला जातो. व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लागते. तसेच या दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो व असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे आपण व्रत केले, पूजा केली तर सर्व प्रकारच्या दोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. यातील आपल्याला जेवढे जमतील तेवढे उपाय जर आपण दीप अमावस्येला केले तर आपल्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद नांदेल. श्री स्वामी समर्थ.